नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारपासून आणि बुधवार हा पूर्ण दोन दिवस बाजार चांगला भरतो, कारण महाराष्ट्रातील पु- सुप्रसिद्ध बाजार असल्यामुळे, मोठा बाजार असल्यामुळे व्यापारी वर्ग मंगळवारपासून या ठिकाणी गाई आणतात विक्रीसाठी. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला दोन दात, चार दात, सहा दात आणि परत मित्रांनो या ठिकाणी वीस, पंचवीस, तीस लिटर लिटरच्या तुम्हाला गाई पाहायला भेटेल पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या जाप्याला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर असे टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे, यांच्याशी संपर्क साधून आताच क्वालिटीच्या गाई खरेदी करा. जर तुम्हाला बाजारामध्ये येता आलं नाही, आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. आणि मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट राहतात, तुम्ही किमती सांगत नाही. तर शेतकरी बांधवांनो, मी स्वतः बाजारामध्ये जात नाही सध्या, आता पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे. तर पुढच्या बाजारपासून मी नेक्स्ट टाइम जाणार आहे आणि स्वतः मी व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला लाईव्ह किमती पण दाखवणार आहे. आणि पाहू शकता या ठिकाणी पावसाचं प्रमाण भरपूर आहे, त्या ठिकाणी जरा मध्ये एंट्री मारायला जरा गारा वगैरे चिखल जास्त झालेलं त्यामध्ये. तर मी पुढच्या बाजारीला जर पावसाचं प्रमाण कमी झालं का मी स्वतः जाणार आहे, स्वतः लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे चॅनलच्या माध्यमातून आणि किमती पण कव्हर करणार आहे. तर किमती म्हटलं गेले मित्रांनो, जशी गाय तशी किंमत असते, जशी दुधाची कॅपॅसिटी असते आणि जशी आपण या ठिकाणी त्या किंमत वगैरे सांगतो आपल्याला. किंमत म्हटलं गेलं मिनिमम मित्रांनो चांग साठ हजारापासून तर लाखाच्या अंदर बाहेर तुम्हाला टॉपच्या गाई भेटतील एकदम. आणि जर तुमचं वातावरण जरा गरमीचं असेल तर कमी टक्केवारीने पण त्या ठिकाणी तुम्हाला गाय भेटेल आणि जर तुम्हाला प्युअर क्वालिटीची घ्यायची असेल ती पण भेटेल. आणि किंमत तर तुम्हाला तर बोललो मित्रांनो, साठ हजारापासून साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव चांगले चांगले गाई. तर जर खरेदी करायची असेल तर जाऊ शकतात. तर हा व्हिडिओ मी स्वतः बनवला नसतो मित्रांनो, मला हा व्हिडिओ व्हॉट्सअपला आलेला असतो, म्हणून बरेच जण कमेंट करतात की व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बनवा. तर शेतकरी बांधवांनो, मी स्वतः जात होतो, तुम्ही माझे लाईव्ह व्हिडिओ पाहिलेले असतात, एकदम क्वालिटीचे व्हिडिओ असतात आणि स्वतः जातो मी. आणि ती- त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण पण असल्यामुळे मित्रांनो जरा त्यामध्ये अं, व्यवस्थित व्हिडिओ बनवता येत नाही. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा.